अखंड हरिनाम सप्ताह व तुळशी रामकथा सोहळा महाशिवरात्र व शिवयोगी स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन. जालना तालुक्यातील मौजपुरी येथे महाशिवरात्र व शिवयोगी स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मौजपुरी येथे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तनाचा दैनिक कार्यक्रम तीन तीन दोन हजार चोवीस अ ब प संजय महाराज धोंडगे दहा ते बारा संकाळी. संजय महाराज पाच ओरे नऊ ते अकरा रात्री. चार तीन अ ब प विशाल महाराज खोले सकाळी दहा ते बारा. अंकुर महाराज साखरे रात्री नऊ ते अकरा पर्यंत. पाच तीन अ ब प पुरुषोत्तम महाराज पाटील दहा ते बारा संकाळी कीर्तन. ज्ञानेश्वर महाराज कदम रात्री नऊ ते अकरा. सहा तीन अ ब प सोपन महाराज शास्त्री सानप संकाळी दहा ते बारा. तुकाराम महाराज मुळक रात्री नऊ ते अकरा. सात तीन अ ब प ज्ञानेश्वर महाराज पठाडे दहा ते बारा संकाळी. अ ब प जयवंत महाराज बोधले पंढरपूरकर रात्री नऊ. आठ तीन रामराव महाराज ढोक दहा ते बारा संकाळी. अ ब प अनिल महाराज पाटील बार्शीकर नऊ ते अकरा रात्री. नऊ तीन अ ब प जनार्दन महाराज राजपूत दहा ते बारा संकाळी. अ ब प उमेश महाराज दसरथे रात्री नऊ ते अकरा. दहा तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम. महाप्रसादाची वेळ दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत राहील व रात्री नऊ ते अकरा अ ब प डॉक्टर न्यायमूर्ती महंत नामदेव शास्त्री महाराज यांचे कीर्तन. तरी सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी या महाकीर्तनाचा लाभ घेऊन भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्यात यावे असे आवाहन मौजपुरी ग्रामस्थाने व पंचक्रोशीतील नागरिकांना केले आहे.